महाराष्ट्राशी संवाद साधण्याकरिता आली आहे, कारण कालची उबाठाची सभा बघून मला खरं तर उद्धवजी वाकरे साहेबांची खूप काळजी वाटते आहे. एकंदर आतापर्यंतची आपण त्यांची सगळी भाषणं, त्यांचे हावभाव, त्यांचे अंगविक्षेप, त्यांची भाषा हे जर बघितली ना तर खरोखरच त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे याची आता आम्हाला खात्री पटत चाललेली आहे. कारण कसं आहे की सतत कोणाला तरी धमक्या देणं, सतत शिवीगाळ करणं, वेडीवाकडी भाषा, अर्वाच्य भाषा वापरणं, तू राहीन किंवा मी राहीन अशा पद्धतीची हिंसक भाषा वापरणं, हे सगळं मानसशास्त्राच्या भाषेत पॅरानॉइड स्किझोफ्रेनियाच्या वर्गात मोडतं आणि ही अत्यंत धोकादायक अवस्था आहे. त्यामुळे उद्धव साहेबांच्या जवळच्या व्यक्तींनी त्यांना जपावं आणि त्यांना एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जावं असं आम्हाला वाटतं. साहजिक आहे म्हणा, मुख्यमंत्री पदासाठी सर्वस्व पणाला लावूनही काहीही न मिळालेल्या ह्या व्यक्तीचं फ्रस्ट्रेशन आम्ही समजू शकतो. आता जर ही अवस्था असेल तर मग उद्या विधानसभेच्या निवडणुका हरल्यानंतर त्यांची काय अवस्था होईल याचं मला अत्यंत वाईट वाटतं. परंतु कालच्या सभेमध्ये त्यांनी एक अत्यंत चुकीचा शब्दप्रयोग केला. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात या सगळ्या महाविकास आघाडीच्या सावत्र भावांच्या पोटात दुखतंय हे आम्हाला माहितीच होतं. पण काल बोलत असताना उद्धवजी वाकरे हे या योजनेला भीक म्हणाले, लाच म्हणाले. उद्धवजी, लाच वगैरे गोष्टी ह्या तुमच्या संस्कृतीत आणि तुमच्या कारभारामध्ये बसतात हे आम्हाला माहितीच होतं. कारण मिठी नदीच्या कॉन्ट्रॅक्टरच्या गाळामधली लाच असेल किंवा मुंबई महापालिकेच्या प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडून केली जात असणारी वसुली असेल, लाचेशिवाय आपल्या पोटातलं पाणी सुद्धा हजम होत नाही, त्यामुळे तुमच्या तोंडातून ही भाषा येणारच. आणि आम्ही तर महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून असं सुद्धा ऐकलंय की लाचेचे काही प्रकार हे रश्मी साड्या, दागिने असे सुद्धा होते म्हणे, त्यामुळे तुम्हाला उठता बसता लाचच दिसणार. पण उद्धवजी, आमच्या भाषेमध्ये जेव्हा एखादी बहीण भावाला राखी बांधते ना, तेव्हा भाऊ तिला जे देतो त्याला ओवाळणी म्हणतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही भावानं बहिणीला दिलेली ओवाळणी आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रातल्या सहा करोड अकरा लाख बहिणींना स्वतःची लाडकी बहीण मानलंय आणि त्यांच्या सन्मानाची ही योजना आहे. उद्धवजी, तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला भीक म्हणताय? अहो, आतापर्यंत तुम्ही आम्हाला काहीही म्हणत होता तिथपर्यंत ठीक आहे, पण रांगेत उभं राहून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणाऱ्या महाराष्ट्राच्या महिलांना भिकारी म्हणू नका. या महिला तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाहीत. एका बाजूला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दिवस रात्र महिला भगिनींच्यासाठी, युवकांच्यासाठी कार्य करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला हे सगळी महाविकास आघाडीची नेते मंडळी आणि विशेष करून उद्धवजी वाकरे आणि त्यांच्यासोबतची माणसं ही लाडकी बहीण योजनेला टार्गेट करत आहेत.
तुम्ही जोपर्यंत सत्तेवर होतात तोपर्यंत फक्त लाडकी बायको आणि लाडका मुलगा याच्याशिवाय तुम्हाला दुसरं काहीच नाही दिसलं. अहो, लाडका भाऊ ही सुद्धा संकल्पना उद्धवजी तुम्हाला कधी कळाली नाही. तुमचं कधी राजसाहेबांशी पटलं नाही, तुमचं कधी बिंदांशी पटलं नाही, तुमचं कधी तुमच्या सख्या भावांशी पटलं नाही, तर तुम्हाला बहीण भावाचं नातं काय कळणार आहे? त्यामुळे महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान करू नका. उद्धवजी, तुम्ही काल बोलताना भाषणामध्ये कुणाला अब्दाली म्हणालात, कुणाला ढेकून म्हणालात, ढेकणांना चिरडायचं असतं असं बोललात. खरंच एकदा एक ढेकून तरी चिरडून दाखवाल का? म्हणजे आम्हाला विश्वास तरी बसेल की तुम्ही ढेकून मारू शकता. अहो, एक चिलट तरी मारायची हिंमत आहे का तुमच्यामध्ये? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आणि लाखो शिवसैनिकांनी रक्त आणि घाम गाळून ही शिवसेना उभी केली आहे, त्यात तुमचं कर्तृत्व काय? तुम्ही तर त्यावेळेला फोटो काढत फिरत होतात. अहो, फक्त बाळासाहेबांच्या पुण्याईमुळं तुम्हाला शिवसेनेचं नेतृत्व करायची संधी मिळाली आहे आणि तुम्ही मोदी साहेबांवर टीका करता. तुम्ही अमित शहाजींना त्यांना काही काही बाई बोलता, तुम्ही एकनाथजी शिंदे साहेबांच्या वरती टीका करता. अहो, ही माणसं स्वतःच्या कर्तृत्वानं मोठी झालेली माणसं आहेत. तुमच्यासारख्या वाड वडिलांच्या पुण्याईवर आयत्या पिठावर रेघोट्या ओढणाऱ्या माणसांनी स्वकर्तृत्वावर मोठं झालेल्या माणसांना काहीही बोलू नये. आणि उद्धवजी, तुम्ही भावनेच्या भरात अब्दाली बिब्दाली बोलून गेलात खरं, पण त्यामुळे तुमचे नवमतदार नाराज तरी होणार नाहीत ना? अहो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्वलंत हिंदुत्व जोपासलं, पण तुम्ही मतांच्या लालचेपोटी हिरव्या सापांना गळ्यात घालून मिरवताय. कुठल्या तोंडानं हिंदुत्वाची भाषा करताय? आणि तुम्ही अमित शहांना अब्दाली म्हणताय, मग आम्ही उद्धवचा मतांसाठी उस्मान झाला म्हणलं तर तुम्हाला चालेल का? तुम्ही लोकांना अब्दाली म्हणताय, अहो जनता तुम्हाला थोड्या दिवसांनी बसा खाली म्हणेल, त्याचा तुम्ही विचार करावा, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर उद्धवजींना मला हेच सांगायचं आहे की तुमच्या राजकारणावर आली आहे जोरदार टाच, तुमच्या राजकारणावर आली आहे जोरदार टाच, आणि म्हणूनच तुमचा मुलगा करत होता अंबानींच्या लग्नामध्ये नाच. जर आला असेल तुम्हाला माज तर येत्या निवडणुकीमध्ये जनता जिरवेल तुमची खाज. जनाची नाही तर थोडी मनाची तरी बाळगा लाज. का आता मौल्यवान हिरवी वस्त्रे घालून तुम्ही पाहायला जाणार आहात हाज? संजय राऊत सुद्धा काल बोलताना काहीतरी शेर ठोकते है वगैरे अशा पद्धतीची भाषा त्यांनी केली. संजय राऊत, तुम्ही सत्तेच्या मोहापोटी शिवसेनेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं पायपुसणं करून ठेवलंय आणि त्यामुळे आता उबाठाची अवस्था अशी झाली आहे की उठाव चाबुक तो सबको सलाम करते हैं, उठाव चाबुक तो सबको सलाम करते हैं, ये वो शेर है जो सर्कस में काम करते हैं. त्यामुळे संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे हे जर शेर असतील तर ते सर्कशीतले शेर आहेत आणि काँग्रेस आणि शरद पवार साहेबांच्या चाबकावरती नाचण्याचं काम ही मंडळी करत आहे.
ताई, काल सुषमा अंधारे यांनी पूजा खेडकर ही एकनाथ शिंदे यांची लाडकी बहीण आहे असे एक वक्तव्य केलं.
खरं तर सुषमा अक्का हे आडनावाप्रमाणे खरोखरच त्यांच्या बुद्धीमध्ये सुद्धा अंधार पडलाय का काय हा प्रश्न मला विचारायचा आहे. त्या काल असं सुद्धा म्हणत होत्या की आपला भाऊ हा जन्मापासूनच असलेला भाऊ असतो, एकनाथजी शिंदे साहेबांना नंतर इतक्या बहिणी कशा आल्या वगैरे. मला सांगा की रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा मानलेलं भावाचं नातं हे खूप घट्ट असतं. एकनाथजी शिंदे साहेब हे आमचे रक्ताचे नसले तरी आमचे हक्काचे भाऊ आहेत. पूजा खेडकर सारख्या प्रकरणावरती आम्ही अतिशय कठोरपणानं कारवाई करत आहोत. पण सुषमा अक्का, तुम्हाला सुद्धा थोड्या दिवसानंतर लाडकी बहीण योजनेची गरज पडणार आहे, कारण उद्धवजींचा खरा स्वभाव हा जुन्या शिवसैनिकांना माहिती आहे. यूज अँड थ्रो हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे थोड्या दिवसांनी तुम्ही अर्ज जरी नाही केला तरी सुषमा अंधारेंना आम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी नक्कीच बनवू,
उद्धव ठाकरे गटाकडून सातत्याने लाडकी बहीण योजना यावरती टीका होती.
कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. या माध्यमातून आपण नेहमी बघतो की आपल्या जीवनामध्ये रक्षाबंधन हा एकदा साजरा केला जातो, पण तुम्ही आज बघत असाल की एकनाथजी शिंदे साहेब हे जिथे जिथे जातात तिथं हजारो महिला भगिनी या हातामध्ये राखी घेऊन आपल्या लाडक्या भावाची वाट बघत उभ्या आहेत. आतापर्यंत मुख्यमंत्री आणि सर्वसामान्य जनतेचं हे असं नातं कुणीच बघितलेलं नाहीये. मुख्यमंत्री जनकल्याण योजनेच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना राबवत आहोत त्याच्यातली सगळ्यात ब्लॉकबस्टर योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. जे विरोधक विचारतात ना की दीड हजार रुपयांमध्ये काय होणार, खरं तर उद्धवजी रश्मी वहिनींची एक एक साडी दीड दीड लाखाची असेल म्हणून कदाचित तुम्हाला दीड हजार रुपयांची किंमत कळत नसेल, पण दीड हजार रुपयाची किंमत त्या भगिनीला विचारा जी महिनाभर कुणाच्या तरी घरची धुणी भांडी करते, त्यांच्या घरचा टॉयलेट साफ करते आणि तिला महिन्याच्या अखेरीला दीड हजार रुपये मिळतात. तुम्ही दीड हजार रुपयांची किंमत त्या भगिनीला विचारा जिच्या घरातला किराणा दीड हजार रुपयामध्ये येतो. तुम्ही त्या भगिनीला विचारा की जी पाचशे रुपयाची साडी नाही विकत घेऊ शकत, पण या रक्षाबंधनाला जेव्हा दीड हजार रुपये तिच्या खात्यावर जमा होतील तेव्हा ती आपल्या मुख्यमंत्री भावाची सन्मानाची साडी घेईल. त्यामुळं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला जो प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय त्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि महाराष्ट्राच्या या महिला भगिनीच मला वाटतं विरोधकांना त्यांची जागा दाखवून देतील.
ज्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्या त्या काळातच सचिन वाझे यांची नियुक्ती करण्यात आली. काल त्याच सचिन मध्ये त्यांनी अनिल देशमुख आणि जयंत पाटील यांचं नाव घेतलंय.
सचिन वाझे हे जे बडतर्फ झालेले होते त्यांना पुन्हा परत पोलीस दलामध्ये घेतलं जावं याच्यासाठीचा आग्रह कोणाचा होता? आम्ही तर असं ऐकलंय की एका भांडूपच्या भाडोत्री माणसाने सचिन वाझेला त्यांच्याकडे नेलेलं होतं. सचिन वाझेला पुन्हा पोलीस दलामध्ये न्यावं याच्या संदर्भातचा आग्रह कुणाचा होता? अगदी मनसुख हिरेन प्रकरण सुद्धा जेव्हा उजेडात आलं तेव्हा उद्धवजी तुम्हीच सचिन वाझे म्हणजे लादे नाही का अशा पद्धतीची बेशरमपणाची भाषा केलेली होती. माफ करा, ही भाषा आम्हाला वापरावी लागते, परंतु वारंवार जर आमच्या नेत्यांच्या वरती खालच्या पद्धतीची भाषा वापरली जात असेल तर आम्हाला सुद्धा त्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल. सचिन वाझेंनी काल जे काही आरोप केलेले आहेत त्या सगळ्याची दखल आपण घ्यावी. सचिन वाझे हा तर नार्को टेस्टला सुद्धा तयार आहे आणि अनिल देशमुख असतील किंवा इतर कोणी असतील त्यांना जर स्वतःवरती इतका विश्वास असेल तर त्यांनी सुद्धा नार्को टेस्ट द्यावी.
ताई, हिंदी में.
हो
हिंदी में.
हिंदी
जी.
सांगेल का?
अरे, हमारे लिए कर लो.
हिंदी कर लो कॉमन.
ताई, लाडकी बहन योजना को लेकर जिस प्रकार से लगातार विपक्ष सवाल उठा रहा है, जिस प्रकार से घेर रहा है, किस तरह से देख रहे हैं आप?
सबसे पहले तो मैं आपको ये बताना चाहूंगी कि लाडली बहन, ओके ठीक है ठीक है ठीक है, चलो. मुख्यमंत्री लाडकी बहन योजना या फिर अगर हिंदी में कहे तो लाडली बहना योजना, ये महाराष्ट्र शासन का एक सबसे लोकप्रिय योजना है. जो भी विरोधक यहाँ पर बातें कर रहे हैं वो लाडकी बहन योजना को जो प्रतिसाद मिल रहा है उस वजह से घबरा गए हैं. कल ही हमने देखा जो उबाठा के नेता उद्धव ठाकरे वो बोल रहे थे कि लाड़की बहन योजना को वो भीख कह रहे थे, वो उसे घूस कह रहे थे. उद्धव जी, क्या एक भाई और बहन का प्यार आपको समझ में नहीं आता? क्या जब एक बहना अपने भाई की कलाई पर राखी बांधती है और भाई जब उसे अपनी प्यार की कोई भेंट देता है तो आप उसे भीख कहेंगे? क्या आप उसे घूस कहेंगे? ये कौन सी संस्कृति है आपकी? ये तो एक भाई और बहन के पवित्र प्यार का अपमान हुआ. और उद्धव जी, आप हम पर जो चाहे कहे, लेकिन महाराष्ट्र की जो गरीब बहना वो क्यू में खड़ी रहकर वो ये फॉर्म भर रही है, लाखों करोड़ों महिला ये फॉर्म भर रही है, क्या आप उन्हें भिखारी कहेंगे? अगर आप इस तरह से महाराष्ट्र की महिलाओं का अपमान करेंगे तो वो आपको आपकी जगह दिखा देंगी. ये भीख नहीं है, बल्कि ये महिला सम्मान की योजना है, ये भाई और बहन के प्यार का सम्मान है.
Thank you.
ते अविमुक्तेश्वरानंदांचं विचारताय का? ते तो एक पॉइंट उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यात आलेला होता, गद्दारी करणारा हिंदू नसतो असं शंकराचार्य म्हणाले. हां, काल बोलताना उद्धवजींनी अविमुक्तेश्वरानंद शंकराचार्यांच्या वक्तव्याचा संदर्भ दिला की ते म्हणाले होते की गद्दारी करणारा हिंदू नसतो. हो, खरंय त्यांचं, ते शंकराचार्य आहेत, हिंदू धर्माचे गुरु आहेत, आम्ही त्यांचा आदर करतो. पण पुन्हा एकदा बघा, ते काय म्हणाले होते की गद्दारी करणारा हिंदू नसतो. मग मला उद्धवजींनी प्रश्नाची उत्तरं द्यावीत की दोन हजार एकोणीसला हिंदुत्वाच्या नावावरती मतं मागून, मोदी साहेबांचा फोटो लावून मतं मागून त्यानंतर जनतेशी गद्दारी कुणी केली होती? सत्तेसाठी हिंदुत्वाला हरताळ फासून काँग्रेस आणि शरद पवार साहेबांच्या पायपुसणं बनण्याचं काम कुणी केलेलं होतं? तुम्ही खरे जनतेचे गद्दार आहात. आम्ही शंकराचार्यांचा मताचा आदर करतो, आम्ही उलट जनमताशी इमान राखलेलं आहे.
आना नहीं सामने यार. अरे कोई बात नहीं, हटा लो, क्या दिक्कत है? हटा ले, क्या दिक्कत है?